नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती दोन हजार चोवीस तुम्ही जर इथे प्राधान्यक्रम देत असाल तर एक मुख्य मुद्दा आहे की तुम्ही आता रेफरन्सेस किंवा प्राधान्यक्रम लॉक केल्यानंतर पुन्हा नव्याने तुम्हाला हे प्राधान्यक्रम Generate करता येईल का, याबाबतचं त्यांनी दिलेलं एक नोटिफिकेशन आहे. त्या नोटिफिकेशनमध्ये असं दिसतं की एकदा लॉक केल्यानंतर तुम्ही तीन वेळा तीन वेळा नव्याने प्राधान्यक्रम देऊ शकता. म्हणजे लॉक केला तो पहिला पहिला जर पकडला तर अजून दोनदा तुम्हाला चान्स असणार आहे, असं नोटिफिकेशनमध्ये त्यांनी सांगितलं आहे. हे नोटिफिकेशन आहे पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. यात स्पष्ट त्यांनी सांगितलं आहे उमेदवारांनी प्राधान्यक्रम जनरेट करून लॉक केल्यानंतर त्यांना प्राधान्यक्रममध्ये बदल करावायचा असल्यास बदल करावायचा असल्यास पूर्वी जनरेट केलेले प्राधान्यक्रम डिलीट करून विहित मुदतीत प्राधान्यक्रम पुन्हा जनरेट करून लॉक करता येतील. सदर सुविधेचा वापर विहित मुदतीमध्ये जास्तीत जास्त तीन वेळा करू शकतील. सबब उमेदवारांनी आपली अर्हता विचारात घेऊन काळजीपूर्वक प्राधान्यक्रम लॉक करावे. सो काळजी करू नका, आज शेवटचा दिवस जरी असेल आणि तुमच्या प्राधान्यक्रमामध्ये जर तुम्हाला काही बदल करावायचा असेल तर नक्कीच तुम्ही बदल करू शकता. तीन वेळेस तुम्हाला ही संधी उपलब्ध उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. काही शंका असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत राहा, चॅनल सबस्क्राईब करा. तुर्तास मी थांबतो. खूप खूप धन्यवाद.